नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथच्या खुंटवली गावचे ग्रामदेवक, शक्ती आणि भक्तीचा आदर्श, प्रभू श्री रामाचे निसीम भक्त पवनपुत्र श्री हनुमान यांचा जयंती उत्सव श्री हनुमान देवस्थान संस्थान खुटवलीतर्फे साजरा करण्यात आला. अंबरनाथचे शहर प्रमुख व माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तसेच कल्याण भिवंडी लोकसभा युवासेना निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दुपारीच अन्नदान करून सायंकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भव्य पालखी मिरवणुकीस श्री हनुमान मंदिरापासून बापू मारवाडी गल्ली मार्गे KB road ते गायत्री मेडिकलपासून भास्करनगर श्रीराम मंदिर ते भवानी चौक खुटोली गावठण ते हनुमान मंदिर अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत पालखी खांद्यावर घेऊन शहरभर फिरवली गेली. यावेळी अंबरनाथ रामभक्त, हनुमानभक्त नागरिक पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी अंबरनाथ नागरिकांना श्री हनुमान जयंतीच्या उत्सवात येण्याचे व सहभाग घेण्याचे आवाहन केल्याने मोठ्या संख्येने रामभक्त, हनुमान भक्त नागरिकांनी उपस्थिती दर्शवून जय श्रीराम, जय हनुमानचा नारा देत हनुमान जन्मोत्सव साजरा केला.
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.